बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. ऊस वाहतूक रोखल्यावरून शिरोळमध्ये आंदोलन अंकुश आणि कारखाना समर्थकांमध्ये धक्काबुक्की झाली. दोन्ही गट समोरासमोर आल्यानं वातावरण प्रचंड तणावपूर्ण बनलं. दरम्यान अंकुशच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेताना पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, धनाजी चुडमुंगे यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांची पोलिसांसमवेत बाचाबाची झाली. अखेर शिरोळमध्ये दंगल नियंत्रण काबू पथक तैनात करण्यात आलं. तर सायंकाळी सर्व कार्यकर्त्यांना नोटिसा देऊन पोलिसांनी सोडून दिलं. पण ऊस दर आंदोलनाला प्रत्येक दिवशी वेगळं वळण लागत असून तणावात भर पडतीये. शिरोळ तालुक्यात ऊस दरासाठी आंदोलन अंकुशचं आंदोलन सुरू आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दत्त साखर कारखान्याच्या बैठकीत ऊसाची पहिली उचल तीन हजार चारशे रुपये आणि उर्वरित एक हजार रुपये गळीत हंगाम संपल्यावर हा तोडगा मान्य केला होता. पण त्याला आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी विरोध करत आंदोलन सुरू ठेवलंय. आज दत्त साखर कारखान्यासाठी ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर शिरोळमधील शिवाजी चौकात आले. त्यावेळी आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते आणि कारखाना समर्थकांमध्ये वादावादी झाली. काही समर्थकांनी बळाचा वापर करत ऊस वाहनं कारखान्याच्या दिशेनं सोडली. त्यानंतर अंकुशचे कार्यकर्ते ट्रॅक्टर ट्रॉलीवर चढले आणि त्यांनी वाहनं रोखली. यावेळी कारखाना समर्थक आणि आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते यांच्यात धक्काबुक्की आणि ढकलाढकली झाली. त्यामुळं वातावरण तणावपूर्ण बनलं. त्यानंतर माजी आमदार उल्हास पाटील, अन्य काही शेतकरी आले. पोलिसांनी अंकुशचे धनाजी चुडमुंगे, दीपक पाटील यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली. त्यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. तरी माजी आमदार उल्हास पाटील आणि पोलीस अधिकारी यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. पोलिसांच्या बरोबर झटापटीत धनाजी चुडमुंगे जखमी होऊन बेशुद्ध पडले. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी ठिय्या मारून दत्त कारखाना प्रशासनाचा निषेध केला. दुसरीकडे जयसिंगपूर परिक्षेत्राचे पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे, पोलीस उपनिरीक्षक गिरीश शिंदे यांनी आंदोलकांवर गुन्हा दाखल करणारच असं सांगितलं. त्यामुळं धनाजी चुडमुंगे, माजी आमदार उल्हास पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी शिरोळ पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारला. अखेर पोलिसांनी सर्वांना नोटिसा देऊन सायंकाळी सोडून दिलं.
साखर कारखानदार दादागिरी करत शेतकऱ्यांचं आंदोलन मोडून काढत असल्याचा आरोप माजी आमदार उल्हास पाटील आणि धनाजी चुडमुंगे यांनी केला.
आपल्या बगलबच्चांना तोडी देऊन आणि आपल्या जवळच्या वाहतूकदारांच्या माध्यमातून काही प्रमाणामध्ये ऊस कारखाना वाहतूक करतोय असं दाखवून आणि आपला एक कारखाना सुरू झाला हे दाखवण्याचा अट्टहास हा कारखानदारांचा आहे. सकाळी गुंडांच्या मार्फत हा आंदोलन मोडीत करण्याचा प्रयत्न झाला, तो शेतकऱ्याच्या पोरांनी सगळा मोडीत काढला. पोलिसांना आमच्या पाठीमागं लावून परत आता आम्हाला कुठेतरी अडकून हे आंदोलन थांबतंय काय, असा या भूमिकेतनं जर हे कारखानदार असतील तर या कारखानदारांना माझा इथूनच इशारा आहे.
दरवर्षी ऊस हंगाम सुरू होताना होणारं आंदोलन सामाजिक शांततेला बाधा आणतं. अजूनही जिल्हा प्रशासनानं या प्रश्नी हस्तक्षेप केलेला नाही, त्यामुळं आंदोलनाला उग्र रूप येऊ लागलंय.